भ्रष्टाचाराच्या मागे लागतात झळा, वि'चित्रा म्हणे भाजपकडे पळा.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येताना पाहिलं. मराठी जनतेला एकत्र करून दोन्ही ठाकरे बंधू 5 जुलैला एकत्रित मोर्चा काढणार होते. मात्र सरकारनं हिंदी सक्ती विरोधातला GR रद्द करत ठाकरेंना मोर्चा काढण्यापासून रोखलं. त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधत टीका केली. यावरून भाजपच्या चित्रा वाघ आणि शिवसेना ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. चित्रा वाघ यांनी कविता करत कमॉन किल मी असं म्हणत ठाकरेंची खिल्ली उडवली होती.
विरोधाला विरोध म्हणजेच उबाठा, अर्थशून्य बडबड आणि नुसताच बोभाटा. बेडगी यांचं हिंदुत्व आणि बेडगी भाषा प्रेम. सामना छापला इंग्रजीत मथळा, करून ठेवा फ्रेम. विसरून जातात सारे काही, दिल्या कितीही स्मरण गोळ्या. कधी काढले फोटो आणि कुठं केल्या सह्या. कुठेच पुरावे नसतात, नुसतंच करतात ढोंग. अशांना कधीही जाग येत नसते, जे घेतात झोपेचं सोंग. असतो असा आविर्भाव जणू हे म्हणजे मराठीची हमी. भाषणात मात्र टाळ्या घेतात म्हणून कमॉन किल मी.
त्याला प्रत्युत्तर म्हणून ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांनीही कविता करत चित्रा वाघ यांना चपखल उत्तर दिलं. त्यांची कविता सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये.
भ्रष्टाचाराच्या मागे लागतात झळा, वि'चित्रा म्हणे भाजपकडे पळा. चौकशांच्या फेऱ्यात जेव्हा अडकतात ताई, दिल्लीच्या हुजरेगिरीची भारीच यांना घाई. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. खोटं यांचं हिंदुत्व आणि खोटं महाराष्ट्र प्रेम. सक्तीच्या हिंदीचा ठाकरेंनीच केला गेम. दोन वाघाच्या डरकाळीने फोडला यांना घाम. दोन वाघांच्या डरकाळीने फोडला यांना घाम. मंदिर बांधलं पण मनात नाही राम. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. करून गद्दारी महाराष्ट्र धर्माला जागत नाही. बाई नुसता ऊर बडवेपणा करून भागत नाही. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. मराठी मन जागा आहे ध्यास घेऊन मराठीचा. अरे शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा. शिवसेनेसारखा ताठ कणा असावा लागतो पाठीचा.
Bureau report, Maharashtra news 24.